नमस्कार, मी राजेश शर्मा आपल्या ज्योतिषविषयक माहितीत आपले मनापासून स्वागत करतो. आजच्या या विशेष ज्योतिष कार्यक्रमात पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त वृषभ राशीसाठी आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी मोठी उलथापालथ घेऊन येत आहे. हा तो काळ आहे जेव्हा आकाशात जे काही घडत आहे त्याचा थेट परिणाम तुमच्या करिअरवर, तुमच्या पैशांवर आणि तुमच्या नातेसंबंधांवर पडणार आहे. सतरा फेब्रुवारीला सूर्यग्रहण लागणार आहे कुंभ राशीत आणि त्याच्या अगदी सहा दिवसांनंतर म्हणजे तेवीस फेब्रुवारीपासून कुंभ राशीत म्हणजेच तुमच्या दशम भावात पंचग्रही योग तयार होणार आहे. एकाच वेळी पाच ग्रह सूर्य, शुक्र, मंगळ, बुध आणि राहू कुंभ राशीत एकत्र येणार आहेत. अशा प्रकारच्या खगोलीय घटना क्वचितच घडतात जेव्हा एका महिन्यात सूर्यग्रहण आणि पंचग्रही योग तयार होतो. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला हे स्पष्ट करू इच्छितो की हा जो गोचर फल आहे तो तुम्ही तुमच्या चंद्र राशीतूनही पाहू शकता आणि तुमच्या लग्न राशीतूनही क्रॉस चेक करू शकता. तर जसे मी सांगितले की सूर्यग्रहण आणि पंचग्रही योग तयार होणार आहे आणि हे दोन्ही योग कुंभ राशीत म्हणजेच तुमच्या वृषभ राशीपासून दशम भावात तुमच्या कर्मस्थानात तयार होणार आहेत. या दोन्ही घटना तुमच्या कर्मभावावर थेट परिणाम करणाऱ्या आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हवाहवाई गोष्टी नाही तर ठोस तथ्यांवर चर्चा करणार आहोत की या जागतिक घटना तुमचे निर्णय कसे बदलणार आहेत. घाबरण्याची गरज नाही, तर समजून घेणे आवश्यक आहे, कारण सावधानी हाच उपाय आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही हलक्यात घेतला तर मार्च एप्रिलमध्ये तुम्ही स्वतःलाच विचाराल, काश त्यावेळी योग्य संकेत समजले असते. आता प्रश्न हा नाही की या घटना घडणार आहेत की नाही, प्रश्न हा आहे की तुम्ही यासाठी तयार आहात का? जागतिक स्तरावर पाहिले तर या दोन्ही घटनांचा जगावर काय परिणाम होणार आहे? जर आपण नीट तथ्यांच्या आधारे बोललो तर हे जे ग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही, पण हे ग्रहण जगातील इतर अनेक भागांमध्ये दिसणार आहे, ज्यामध्ये मुख्यतः South Africa, Chile, Tanzania, Botswana, South America अशा देशांचा समावेश आहे. तर सर्वप्रथम समजून घेऊया की जगावर याचा काय परिणाम होणार आहे. सतरा फेब्रुवारीचे सूर्यग्रहण ज्योतिषीय दृष्टीने पाहिले तर कुंभ राशीत राहू आणि सूर्याची युती होत आहे. आता कुंभरास मित्रांनो, ही सिस्टीम, टेक्नॉलॉजी, सरकार, नेटवर्क आणि मोठ्या स्तरावर सामूहिक विचारसरणीचे प्रतिनिधित्व करते. या सूर्यग्रहणानंतर जगात नवीन टेक्नॉलॉजी पॉलिसीज तयार होतील, त्या इंट्रोड्यूस केल्या जातील. जॉब मार्केटमध्ये अचानक मोठे बदल होतील, डिजिटल प्लॅटफॉर्म्सची रिस्ट्रक्चरिंग होईल, मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये मोठ्या स्तरावर लीडरशिप रोल्स बदलतील आणि जुने सिस्टीम जे पारंपरिक सिस्टीम आहेत ते तुटतील आणि त्यांच्या जागी नवीन सिस्टीम लागू होतील.
तेवीस फेब्रुवारीपासून कुंभ राशीतच पंचग्रही योग तयार होणार आहे, ज्यामध्ये राहूचा समावेश आहे. राहूमुळे गोष्टी हळूहळू नाही तर अचानक बदलतात. आता वर्ल्ड लेव्हलवरून कोणते संकेत मिळतील? एक तर शेअर मार्केटमध्ये या काळात, म्हणजे सतरा फेब्रुवारीपासून तेवीस फेब्रुवारीच्या आसपासच्या काळात जबरदस्त व्होलॅटिलिटी पाहायला मिळेल. ए I automation आणि ऑनलाईन बिझनेसमध्ये वेगाने बदल दिसून येतील. काही सेक्टर्स पुढे येतील, समोर येतील. टेक्नॉलॉजी आणि ए आयसारखे सेक्टर्स उभरून येतील. काही अचानक पारंपरिक सेक्टर्स कमकुवत पडू लागतील आणि जागतिक स्तरावर अशांतीचा धोका वाढेल. जसे मी तुम्हाला सांगितले, साऊथ आफ्रिका, साऊथ अमेरिका किंवा यांच्याशी जोडलेले मोठे प्रदेश, तिथे राजकीय अस्थिरता आणि नैसर्गिक आपत्तींचे संकेत तयार होताना दिसत आहेत. बाजारांमध्ये मोठी हालचाल राहील. तेवीस फेब्रुवारीचा जो पंचग्रही योग आहे तो शेअर बाजार आणि क्रिप्टो मार्केटमध्ये अचानक उलथापालथ घडवून आणू शकतो. व्होलॅटिलिटी खूप वाढेल. तांत्रिक क्रांतीमुळेही धोका जाणवेल. कुंभरास ही टेक्नॉलॉजीची रास आहे आणि पाच ग्रहांचा योग कुंभ राशीतच तयार होणार आहे. म्हणजेच मोठ्या स्तरावर सायबर अटॅक किंवा ए आय क्षेत्रात अनेक भयानक खुलासे होतील, भीतीदायक खुलासे होतील. आपण हे समजू शकणार नाही की ए आय कोणत्या प्रकारे मानवी सभ्यतेवर आणि मानवजातीवर आपली पकड मजबूत करत पुढे वाढत आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की या जागतिक स्तरावर वृषभ रास म्हणजेच तुम्ही नेमके कुठे उभे आहात? तर सर्वप्रथम आपण तुमच्या करिअरबद्दल बोलूया. करिअरबद्दल, करिअरमध्ये तुमची स्थिती कशी राहील? तर वृषभ राशीच्या लोकांनो, हा गोचर प्रत्यक्षात तुमच्या दहाव्या घराला म्हणजेच कर्मभावालाच ॲक्टिवेट करत आहे. त्यामुळे करिअरबद्दल बोलायचे झाले तर जे काही होईल किंवा जे काही होणार आहे ते लपून छपून नाही तर सर्वांसमोर होईल. यात करिअरशी संबंधित निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी असतील. तर रिस्क फॅक्टर्स काय आहेत? पंचग्रही योगामध्ये मंगळ आणि राहूची उपस्थिती तुमच्या कार्यस्थळी अंगारक दोषासारखी परिस्थिती निर्माण करते. ऑफिसमधील राजकारण टोकाला जाईल. तुमची एखादी छोटीशी वादावादी तुमच्या करिअरसाठी वॉर्निंग साईन ठरू शकते. अचानक नोकरी सोडावीशी वाटेल, पण नोकरी सोडायची नाही. सिनियर्ससोबत एक्सपेक्टेशन्स गॅप वाढेल. अचानक रोल बदल होऊ शकतो आणि तुमच्यावर कामाचा खूप प्रेशर येईल. जे लोक कम्फर्ट झोनमध्ये आहेत त्यांच्यासाठी सर्वात जास्त अडचणी येतील. सर्वाधिक तेच लोक हादरतील. जर तुम्ही फक्त नोकरी वाचवण्याचाच विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनकम्फर्टेबल ठरेल. आता याची पॉझिटिव्ह बाजूही पाहूया की सकारात्मक काय घडेल. कारण राशीचा स्वामी शुक्रसुद्धा या पंचग्रही योगात सामील आहे. त्यामुळे जे लोक विदेशी व्यापार, इम्पोर्ट एक्सपोर्ट, I T किंवा क्रिएटिव्ह फील्डशी जोडलेले आहेत त्यांना अचानक एखादा मोठा ब्रेक मिळू शकतो. लीडरशिप रोलची संधी मिळू शकते. टेक्निकल आणि मॅनेजमेंटशी संबंधित लोकांना मोठा जंप मिळू शकतो. फ्रीलान्सर्स, कन्सल्टंट्स, ट्रेनर्स यांना व्हिजिबिलिटी मिळेल. जे लोक आपली स्किल्स अपग्रेड करतील तेच नोटिसेबल ठरतील.
आणि या काळातील सर्वात मोठी सत्यता ही आहे की हा काळ जॉब सिक्युरिटीचा नसून करिअरमधील अथॉरिटीचा आहे. म्हणजे पुढे जा आणि जबाबदारी घ्या. जबाबदारीपासून पळ काढू नका. यानंतर तुमच्या फायनान्सबद्दल, पैशांबद्दल बोलूया. तर फायनान्समध्ये सर्वात मोठा रिस्क काय असू शकतो, आधी त्यावर चर्चा करूया. अचानक खर्च वाढू शकतात. चुकीच्या इन्व्हेस्टमेंट्स किंवा चुकीच्या सल्ल्याने केलेल्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते. फोमोमध्ये कोणतेही डिसिजन अजिबात घेऊ नका, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. सगळे प्रगती करत आहेत आणि मी मागे राहीन असा भ्रम मनात ठेवू नका. आता फायनान्स सेक्टरशी संबंधित काही ग्रोथ पॉइंट्स, काही पॉझिटिव्ह पॉइंट्सही पाहूया. डिजिटल इन्कममधून वाढ होईल, म्हणजे डिजिटल सोर्सेसद्वारे मिळणारी इन्कम वाढणार आहे. साईड इन्कम आयडियाजही सुचतील. जुने इन्व्हेस्टमेंट्स पुन्हा रिवाईव्ह होतील. लाँग टर्म वेल्थ प्लॅनिंगबाबत स्पष्टता मिळेल. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की क्विक मनीपेक्षा स्मार्ट मनीमधून तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि फायनान्समध्ये सतरा फेब्रुवारीनंतर कोणतीही मोठी गुंतवणूक करू नका. सूर्यग्रहणाच्या सावलीत घेतलेला कोणताही आर्थिक निर्णय भविष्यात तुमच्यावर कर्जाचा भार बनू शकतो. आता रिलेशनशिप्सबद्दल बोलूया. या काळात तुमची मानसिक स्थिती सर्वाधिक प्रभावित होईल, कारण पाच ग्रहांचा प्रभाव तुम्हाला डिसिजन पॅरालिसिस देऊ शकतो. म्हणजे खूप विचार पण ॲक्शन शून्य. तुम्ही चिडचिडे होऊ शकता. राहू आणि मंगळाची युती तुमच्या पार्टनरसह इगो क्लॅश घडवू शकते. तुम्ही अशा गोष्टी बोलू शकता ज्या तुम्ही खूप काळ मनात दडवून ठेवल्या होत्या. सिंगल्ससाठी ऑफिस किंवा प्रोफेशनल नेटवर्कमधून कनेक्शन जुळण्याची शक्यता खूप प्रबळ आहे, पण घाईघाईत कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. आता तुमच्या फ्युचर प्लॅनिंगबद्दल बोलूया. जर तुम्ही घर बदलण्याचा किंवा परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर तेवीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीत फक्त प्लॅनिंग करा. आत्ताच त्यावर कोणतीही ॲक्शन घेऊ नका. खरं तर जेव्हा ब्रह्मांडात दोन आकाशीय ऊर्जा एकमेकांवर आदळतात तेव्हा उलथापालथ होणारच मित्रांनो. मग ती आयुष्यातील उलथापालथ असो किंवा तुमच्या मनातील असो. त्यामुळे भीती या गोष्टीची नाही की ग्रह वाईट आहेत. भीती या गोष्टीची आहे की तुम्ही या बदलासाठी तयार आहात का. आता या वातावरणात, ग्रहांच्या या परिवर्तनात आपण कोणते उपाय करायला हवेत ते पाहूया. जर तुम्हाला वाटत असेल की गोष्टी तुमच्या हातातून निसटतायत तर मी सांगणारे उपाय नक्की करा. दररोज सकाळी उठून ओम शुक्राय नमहा किंवा ओम नमः शिवाय यांचा नियमित जप करा. यामुळे तुमचे मन शांत राहील. याशिवाय मानसिक शांतीसाठी सहामुखी रुद्राक्ष, ज्याचे स्वामी स्वतः शुक्र आहेत, असा सहामुखी रुद्राक्ष धारण करणे तुमच्यासाठी कवचासारखे काम करेल. शुक्राची शुभता वाढवण्यासाठी पांढरा ओपल चांदीमध्ये धारण करू शकता. शनिवार आणि मंगळवार या दिवशी गरजू लोकांना भोजन नक्की द्या. तर वृषभ राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्या फांद्या हलवण्याचा नाही तर तुमच्या मुळांना मजबूत करण्याचा आहे. उरलेले तुमच्या कुंडलीतील ग्रहांची अचूक स्थिती आणि ग्रहांची अचूक डिग्री तुमच्यासाठी वैयक्तिक परिणाम ठरवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणताही मोठा अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही. कमेंटमध्ये नक्की लिहा, जय श्री महाकाल.